नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे साताऱ्यात तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या आणि आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच paaru या मालिकेच्या सेटवर आहे मी. तुम्ही पाहू शकता आणि इथे आल्यामुळे हा सेट कसा आहे प्रत्यक्षात आम्हाला पाहायला मिळाले आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला paaru या सेटची प्रत्यक्षात सफर घडवून देणार आहोत. सो चला तर पाहूयात paaru या मालिकेचा सेट नक्की कसा आहे हा सेट.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.